आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री aaditi tatkare यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
ladki बहीण आपली योजना, त्या अंतर्गत काही KYC portal आहे ते बंद पडलेले आहे.
नाही, eKYC आत्ता 2 दिवसापूर्वीच सुरू झालेलं आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे या प्रक्रियेने लाभार्थ्यांना अधिक लाभ होणार आहे. म्हणजे सुरळीत त्यांना दर महिन्याला लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून eKYC हे अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल आहे. eKYC सुरू करायच्या आधी विभागाला ऑथोरायझेशन त्याचं UDI कडून घ्यावं लागत असतं. त्याला त्याच्यामध्ये 118 बाबींची पूर्तता करावी लागते. त्याच्यामुळे साधारणपणे या प्रक्रियेला 8-9 महिने लागत असतात. म्हणून आम्ही जी प्रक्रिया डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये सुरू केली, 7-8 महिन्यामध्ये आम्ही त्याचे संपूर्ण जे 118 जे काही कॉम्पायलेशन्स आहेत, कॉम्प्लायन्स जे करावे लागतात ते आम्ही त्या ठिकाणी केले आणि मग eKYCची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि याच्याने अधिकाधिक फक्त लाडकी बहीणचा नाही, पुढे मागे दुसऱ्या कुठल्या शासनाच्या योजना असतील त्याच्यामध्ये सुद्धा ही eKYCची प्रक्रिया ही उपयुक्त ठरणार. पण आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा राज्यातली जी पूर परिस्थिती आहे, खासकर मराठवाडा आणि राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये, उत्तर महाराष्ट्रातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये जी पूर परिस्थिती गेल्या 2-3 दिवसापासून तिथले आपण सगळेच पाहतोय आणि म्हणून बहुतांशी मंत्री ज्यांना ज्यांना तिथल्या तिथल्या जिल्ह्यांची जबाबदारी आहे किंवा त्या विभागाशी निगडीत आहेत ते तिथे तिथे त्या त्या जिल्ह्यामध्ये जे गावं आहेत जिथं जास्ती प्रमाणामध्ये पूर परिस्थिती झालेली आहे किंवा जिल्हा स्तरावर आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून, शासकीय यंत्रणा तिथं पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून, बाकी जी सगळी प्रक्रिया असते पंचनामे इतर सगळ्या बाबी ह्या पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून तिथं दौऱ्यावर गेलेले आहेत. अनेक आमदार सुद्धा जिथं जिथं पूर परिस्थिती आहे ते तिथे तिथे आहेत, त्यामुळे ते आज इथे बैठकीला सहभागी होऊ शकले नाहीत. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा सुद्धा ते उद्यापासूनच खरं तर धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल या जिल्ह्यांच्या दौऱ्यावर ते जाणारच होते. त्याच्यामुळे ते आजपासूनच सबंध परिस्थिती पाहता मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतरच तातडीने दौऱ्यावर गेलेले आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आज साधारणपणे पूर परिस्थिती तिथे मंत्री जे आहेत पक्षाचे त्यांनी, त्याचबरोबर तिथले स्थानिक आमदार असतील, पक्षाचे पदाधिकारी यांनी काय काय पद्धतीनं तिथं पूर परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांना मदत कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे या संदर्भातली चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली.
आपल्या
ताई, खऱ्या अर्थानं आपल्या पक्षातील सगळ्या मंत्र्यांना काय जबाबदारी दिलेली आहे? तुम्हाला स्वतःला कोणत्या भागात जायला सांगितलेलं आहे?
नाही, साधारणपणे जे जे मंत्री संपर्क मंत्री म्हणून आहेत किंवा जिल्ह्याचे तिथले पालकमंत्री म्हणून आहेत. आता उदाहरणार्थ वाशिम जिल्हा दत्तमामा पालकमंत्री आहेत, त्यांना त्या लगतचे जे 2 जिल्हे आहेत आणखीन तर त्यांना दौऱ्यासाठी ते दिलेले आहेत. बुलढाणा मकरंद आबा स्वतः असतील, त्याचबरोबर ते आणखीन 3 जिल्ह्यांचा दौरा मकरंद आबा स्वतः करणार आहेत. ते मदत व पुनर्वसन मंत्री पण आहेत आणि बुलढाण्याचे पालकमंत्री आणि लगतच्या जिल्ह्याचे पक्षाच्या वतीने नेमलेले संपर्क मंत्री सुद्धा आहेत. दत्तामामा अहिल्यानगर, जालना आणि त्या परिसरामध्ये दौरा करणार आहेत. त्याच्यामुळे जिथं जास्ती पूर परिस्थिती आहे तिथं त्या त्या पद्धतीनं आहे. बहुतांशी जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. आता रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला पण रेड अलर्ट दिलेला आहे. आमच्या इथं मे महिन्यापासून साधारणपणे सगळीकडे पाऊस सुरू झालेला आहे आणि साधारणपणे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये काही ना काही परिस्थिती आहे. तर ज्याला त्याला त्या त्या पद्धतीनं जबाबदारी दिलेली आहे आणि पक्षाचे पुढील काही याच्यामध्ये सुद्धा या व्यतिरिक्त जर कुठे असतील तर त्या त्या मंत्र्यांना सुद्धा म्हणजे माझ्यासहित इतर मंत्र्यांना सुद्धा तशा पद्धतीचे आदेश देण्यात येतील. पण आता साधारणपणे हिंगोली, झिरवाळ साहेब आत्ताच 2 दिवस ते तिकडेच होते, त्याच्यामुळे तशा तशा पद्धतीनं सगळे मंत्री जे तिथे तिथे आहेत पालकमंत्री म्हणून आणि संपर्क मंत्री म्हणून त्यांना सध्या सूचना दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त महायुतीच्या सरकारमधले जे मंत्री आहेत ते सुद्धा इतर जिल्ह्यांमध्ये जाणारच आहेत. त्यामुळे साधारणपणे तिथं गेलेलं असताना यंत्रणा अडवून न ठेवता शासकीय यंत्रणा अधिकाधिक पूरग्रस्तांपर्यंत कशा पोचतील ती साधारणपणे सर्व मंत्र्यांची आणि जे आमचे प्रतिनिधी तिथे जातील त्यांची भूमिका असणार आहे.
काही विरोधक म्हणतात आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा.
त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आहे. ते आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जी मुख्यमंत्री devendra fadnvis साहेबांच्या अध्यक्षतेखाली दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादांच्या उपस्थितीमध्ये झाली, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक बाबींवर चर्चा झाली. तातडीने पंचनामा करणं असेल, फार पंचनाम्यांवर चर्चा न करता, फार नियम आणि अटी न पाहता जिथं जिथं तशा पद्धतीचं शेतीचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे, काही सार्वजनिक ज्या काही आपल्या इमारती असतात त्याचं नुकसान झालेलं आहे किंवा रस्ते, पूल, साकव, तर तिथं तिथं पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. शेतकऱ्यांना सुद्धा अधिकाधिक रिलीफ देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा महायुतीचं सरकार हे त्या ठिकाणी सकारात्मक आहे. कुठेही शेतकऱ्याला मदत करण्यामध्ये सरकार कमी पडणार नाही. त्याच्यामुळे ज्या काही संबंध म्हणजे अजून आणखीन 2 दिवस अलर्ट दिलेला आहे, पुढच्याही आठवड्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे साधारणपणे आत्ता तर सगळ्या ज्या पोलीस यंत्रणा आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहेत, तिथले जे NDRF, SDRFचे पथक असतील, मदत कार्याचे पथक असतील, ह्या यंत्रणा सर्व साधारणपणे तैनात ठेवणं, पंचनामे तिथल्या यंत्रणेकडनं करून घेणं आणि मग ज्या इतर बाबी आहेत, रिलीफ फंड्स असतील, कशा पद्धतीनं किती नुकसान भरपाई द्यायची या संदर्भातला निर्णय सुद्धा सरकार त्या ठिकाणी घेईल.
ताई,
महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त 50-100 रुपये होते, पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेतून 1500चा लाभ हा वितरित होत असतो.
KYC बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थ्याला?
100% आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे 2-3 महिन्याचा असणार आहे, कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार. त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बाल विकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. आणि e-KYC authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे. त्याच्यामुळे या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी e-KYC करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण आहे.
त्याच्यात.
केल्या होत्या. e-KYC साधारणपणे महाDBT पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना e-KYC ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे 91 अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये e-KYC हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त e-KYC राबवत असताना आपल्याला UDIचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे 118 बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे 8 ते 9 महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही 8-9 महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही e-KYCची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. e-KYCमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे e-KYCतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं e-KYC झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ॲडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमकं आहे?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना 500 रुपये लाडकी बहीणमधून आणि 1000 नमो शेतकरीतून मिळतात. परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला. कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ॲक्सेस हा कधीही नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो. त्यामुळे त्यानुसार ही सबंध प्रक्रिया ही सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या